स्लिपिंग बिपिंग लगाओ ना, हाथ निकाल.
खिदमत खल्क अर्थात लोकसेवा या केजच्या सामाजिक संस्थेनं आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. निश्चित हे रक्तदान शिबिर रुग्णांना खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण सध्या रक्ताचा खूप मोठा तुटवडा मराठवाड्यातील रक्तपेढीमध्ये आपल्याला दिसून येतो आहे. अशावेळी या संघटनेनं, संस्थेनं आयोजित केलेला हा ब्लड डोनेशन कॅम्प, रक्तदान शिबिर रुग्णासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज या ठिकाणी जवळजवळ तीस ते चाळीसहून अधिक लोकांनी आपलं रक्तदान केलेलं आहे. निश्चित या सर्वांचं आपण अभिनंदन करायला पाहिजे, कारण आज रक्तदान चळवळ ही गतिमान हो झाली पाहिजे, कारण रक्त हे सगळ्या समाजाची खूप मोठी गरज आहे. आज आपल्या या संघटनेनं आयोजित केलं होतं रक्तदान शिबिर, काय सांगाल आपण याबद्दल?
सर, आज आम्ही जे आहे तर रक्तदान शिबिराच्यामुळे घेतलं की काही दिवसापूर्वी अंबाजोगाई या बऱ्याच ठिकाणी रक्ताचा तुटवडा होत होता आणि म्हणलं की प्रत्येकजण याला कोणीतरी समोर येऊन हे मागच्या वेळेस सर आपण एक घेतलं होतं शिबिर आणि आज आम्ही त्याचं त्याला प्रोत्साहित होऊन म्हणलं की आमच्यातर्फे बी खिदमत खल्क या फाउंडेशनतर्फे आम्ही रक्तदान शिबिर हे घेण्याचं ठरविलं आणि आमचे गुड्डू खतीब जे आहेत खिदमत खल्कचे अध्यक्ष आहेत, तर त्यांनी हे का कार्यक्रम आयोजित केला आणि बरेच आमचे सहकारी आहेत, यांनी आम्हाला मेजर साहेब आहेत आणि शेख सरफराज आहेत, यांनी जे आहे ते आम्हाला सहकार्य केलं आणि एक एक मोठ्या प्रमाणात जवळजवळ आतापर्यंत चाळीस झाले आहेत आणि शंभरच्या वर लोक रक्तदान करतील असे आम्हाला आहे. हे आमच्या ह्या कार्यामुळं लोकांचा फायदा होईल, आमचा हाच उद्देश आहे.
नक्कीच. त्या दिवशी मला वाटतं रोटरीने आयोजित केलेल्या एमर्जन्सी कॅम्पमध्ये तुम्ही स्वतः रक्तदान केलेलं आहे.
हो सर, मी केलं सर.
नक्की नक्की.
हो.
या ठिकाणी मेजर अजमुद्दीन आहेत, आमचे जे माजी सैनिक आहेत, काय सांगाल या संघटनेनं, संस्थेनं हा एक लोकोपयोगी आपण म्हणून या उपक्रम या ठिकाणी आयोजित केला होता?
धन्यवाद सर. अं, फार आनंद झालेला आहे. खदमत खिदमत खल्क सेवा भावी अं, संघटना आहे आणि ह्याने आज अं, आपला रक्त तुटवडा आपणच अं, ही न्यूज दिली होती. अं, त्याला अनुषंगून यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे, त्या अनुषंगाने यांनी अं, आज रक्तदान शिबिर ठेवलं आहे आणि तरुण, विशेषतः तरुण अं, जे आहेत त्यांनी फारच उत्साहानं आज यांना प्रोत्साहन दिलेलं आहे आणि तीस पस्तीस ते चाळीसपर्यंत रक्तदान झालेलं आहे. मी पुन्हा यांना शुभेच्छा देतो आणि अशाच भविष्यात असेच कार्य करत राहावा सामाजिक, अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
निश्चितच निश्चित. आताच या प्रतिक्रिया दिल्याप्रमाणे सध्या बीड जिल्ह्यातील अनेक ज्या रक्तपेढ्या आहेत त्यांच्याकडे रक्ताचा तुटवडा कमी आहे एक तर, आणि विशेष म्हणजे त्यांनी अ, अनेक वेळा रक्तपुरवठा, असे युवक आहेत. अ, काय सांगाल, आपलं नाव काय पूर्ण?
शेख सोहेल.
हां?
शेख सोहेल.
शेख सोहेल. अ, यापूर्वी कधी रक्तदान केलं होतं?
हां.
किती वेळेस?
पाच सहा वेळेस केलं.
पाच सहा वेळेस केलं होतं. निश्चित. काय वाटतं तुम्हाला रक्तदान करताना, म्हणजे काय फिलिंग आहे तुमची?
फिलिंग चांगली आहे, लोकांचं भलं होईल माझ्यामुळं.
व्हेरी गुड, ठीक आहे. म्हणजे इतरांना आपल्या रक्ताचा निश्चित उपयोग होईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि ही चळवळ गतिमान झाली पाहिजे. लक्षात असू देऊ आपण सगळे, रक्त हे कुठलाही जात बघत नाही, धर्म बघत नाही, ते फक्त एक मानवता आणि माणुसकी बघतं. आणि म्हणून निश्चित खिदमते खल्क या संस्थेनं, अर्थात अ, त्याचा मराठी मिनिंग आहे की लोकसेवा संस्था, यांनी आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराचं आपण कौतुक करूया.